नमस्कार, varsha's cakes and artsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने शेपू व आंबट चुक्याची गरगटी भाजी पाहणार आहोत. चवीला ही भाजी खूप छान लागते. आंबट चुक्यामुळे या भाजीची चव ही द्विगुणित होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी शेपूच्या भाजीची एक जुडी घेतलेली आहे, त्याच्यामध्येच मूठभर आंबट चुकाही आहे. तर भाजी स्वच्छ निवडून दोन पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे आणि आता ती कापून घेऊया. तर इथे मी बारीक काड्या पण भाजीच्या घेतल्या आहेत, कारण भाजी ही कोवळी आहे, त्यामुळे इथे तुम्ही जाड काड्या असतील तर त्या घेऊ नका, कारण जाड काड्या या भाजीमध्ये मऊ शिजत नाहीत व जाड काड्यांमुळे भाजीची चवही बदलते. आता इथे सगळी भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे हरभऱ्याची डाळ ही एक तासांसाठी मी भिजत ठेवली होती, त्याबरोबर शेंगदाणेही भिजवून घेतलेले आहेत. आणि ही भाजी आपण एका कढईत शिजवून घेणार आहोत, कारण कुकरपेक्षा कढईत ही भाजी शिजवल्यामुळे भाजीची चव छान लागते आणि भाजी ओव्हरकुकही होत नाही. तर आता इथे बघा सगळी भाजी ही भरपूर दिसत आहे, परंतु शिजल्यानंतर ती कमी दिसते. आता एक ग्लासच पाणी आपण इथे घालून घेऊया, कारण भाजीला मूळचंच पाणी असतं, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी जास्त पाण्याची गरज नसते. आता झाकण ठेवून आपण भाजी शिजून देऊ. आता भाजीसाठी आपल्याला वाटण लागणार आहे. येथे मी दोन चमचे शेंगदाणे, सहा सात हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचाच जिरं घेतलेला आहे. आता आपण भाजी थोडीशी हलवून घेऊ. पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता भा-, अजून भाजी कच्ची आहे, आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं अजून भाजी शिजून द्यायची आहे. बघा भाजीमध्ये भरपूर पाणी पण आहे. आता झाकण ठेवून आपण अशी शिजून देऊया आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. आणि जे आपण वाटण घेतलेलं आहे ते आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे शेंगदाणे सुरुवातीला भाजून घेऊया. गरम तव्यावर शेंगदाणे घातले की ते मध्यम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खमंग झाले पाहिजेत. आता बघा हे चांगले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ह्या मिरच्या पण अशाच भाजून घ्यायच्या आहेत, त्या त्यांना पण चांगला डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. बघा आता मिरच्या चांगल्या भाजल्या आहेत, आपण काढून घेऊया. तर आता हे सगळं वाटण आपल्याला थंड करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथं थोडंसं पाणी मी घालत आहे मिक्सरमध्ये, कारण पाणी घातल्यानंतर आपलं वाटण थोडं बारीक होईल, कारण वा-, बारीक वाटण केलं की आपली भाजी मिळून यायला मदत होते. तर इथं मी लसूण घातलेला नाही अगोदर. आता इथं लसूण पाकळ्या दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण घातल्यामुळे भाजीला छान चव येते आणि लसूण सुरुवातीला घातलं की लसूण बारीक होतो, उशिरा घातल्यानंतर लसूण जरा ओ-, जाडसर राहिलेला आहे, त्यामुळे खाताना लसणाची चव छान लागते भाजीमध्ये. आणि आता चेक करूयात की आपण भाजी दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आता चेक करूया की भाजी आपली शिजली का. तर आता इथे बघा डाळ मी जरा हातावर बोटावर बघते आहे, तर डाळ आपली चांगली मऊ झालेली आहे, भाजी चांगली आपली शिजलेली आहे. आता काढून घेऊया.
ते एका चाळणीवर काढून घ्यायची. भाजीतलं पाणी हे खाली पातेल्यात येतं. तर आता अशीच ही अशी वेगळी डाळ करायची, कारण पात पाण्यामध्ये ही डाळ चांगली हटता येत नाही. त्याच्यामुळे एका भांड्यामध्ये दुसऱ्या पाणी काढून आपल्याला ही डाळ हटून घ्यायची आहे. तर आता रवीने मी हटत आहे, तुम्ही रवीने किंवा असा पसरट कोणतंही भांडं किंवा वाटी चमचा याने हटवू शकता. चांगली भाजी हटून घ्यायची आहे. जशी आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे तशी आपण ठेवू शकतो, कारण इथे बघा जरा जाडसरच ठेवली आहे भाजी मी. तर ते पाण्यामध्ये मिक्स करून घेते. हे पाणीसुद्धा आपण भाजीसाठी वापरणार आहोत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे परत घालूया. जिरे चांगलं तडतडल्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपण आपण केलेलं वाटण आहे ते आता घालून घेऊ आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत. आपलं वाटण चांगलं भाजत आलेलं आहे. वा वाटणाला तेल पण सुटलेलं आहे. इथं एक चमचा मी बेसनपीठ घालून घेतलं आहे. बेसनपीठ घातल्यानंतर भाजी चांगली मिळून येते. एकीकडे पाणी एकीकडे भाजी अशी होत नाही. आता बघा बेसनपीठसुद्धा चांगलं परतून घेतलं आणि आता पाव चमचा हळद मी घालून घेतली. हळद चांगली तेलामध्ये परतून घेऊया आणि आता सगळं एकजीव झालेलं आहे. आता इथे आपण जी हटली होती भाजी ती आता पाण्यासहित घालून घेतली आहे. आणि आता बघा हे मिश्रण जरा घट्ट आहे. अशी भाजी घट्ट नाही ठेवायची, पातळ भाजी आपल्याला गरगटी भाजी आपण करत आहोत. तर इथं जसं आपल्याला पाणी हवं आहे तसं आपण पाणी घालून घ्यायचं. शेपू व आंबट चुकेची भाजी ही पातळच छान लागते. आपण चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. आंबट चुक्यामुळे या भाजीची आंबूस चांगली चव येते. आता इथे मीठ चवीनुसार मीठ मी घालून घेते, कारण सुरुवातीला आपण मीठ घातलं नव्हतं. आता इथं मीठ घालून चांगलं भाजी आपल्याला दहा मिनिटांसाठी उकळून द्यायची आहे. तर इथे बघा व्यवस्थित भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता की व्यवस्थित मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी भाजी ठेवली आहे. आता बघा भाजीला पण चांगली पाच मिनटं झालं, भाजीला चांगली उकळी आली आहे. आपण अजून पाच मिनटं चांगलं मध्यम गॅसवर उकळून देऊ आणि भाजी चांगली थिक होते अशी उकळल्यानंतर आणि चांगली एकजीव होते. ही भाजी चांगली उकळलेली आहे, चांगली मिळून आलेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता की आपली भाजी चांगली एकजीव झालेली आहे. भाजीला कलर छान आलेला आहे. आपली ही शेपू व आंबट चुक्याची गरगटी भाजी ही खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी चपाती, ज्वारीची भाकरी किंवा ज्वा बाजरीची भाकरी, भात याच्याबरोबर छान लागते आणि एकदम गावाकडच्या पद्धतीमुळे पारंपरिक पद्धतीने आपण ही बनवली असल्यामुळे त्याची चव ही अप्रतिम आलेली आहे. त्यामुळे ही भाजी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.